हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope सर्व मस्त आणि म्हणजे तसा तर तुम्ही माझा ब्लॉग थंबनेल बघून आला असाल की मी लालबागच्या गणपतीला गेले. तर मी लालबागच्या नाही, पण आमच्या इथंच पनवेलमध्ये मार्केटचा राजा असतो, नवसाचा गणपती म्हटलं जातं, चतुर्थीला असतो तो, म्हणून म्हणून मी मुद्दाम लालबागचा गणपती थंबनेल टाकला होता. तर आम्ही चाललो होतो दवाखान्यात, माझं काम होतं, मम्मीला पण एन सीला घेऊन जायचं होतं, तर मी पण मम्मीसोबतच गेलते. आणि मावशी घरी आले होते डाळ दळायला, पण मग घरी बसायला टाईम नव्हता तेवढा. मावशीला म्हटलं उद्या देईन मी आणून तुम्हाला डाळ, मग त्या म्हणतात ठीक आहे. मग त्यांच्यासोबतच आम्ही चाललो होतो कॉलेज फाट्यावर. मग तिथनं त्या एन सी येणार होत्या, त्याच्या होत्या त्या. मग आम्ही मी एवढी रेडी होऊन चाललेली की कारण मला गणपतीला जायचं होतं. तसंच दवाखान्यातून आल्यावर दुपारी, आणि महागून लक्ष्मी काका बारकू काका पण येणार होते. का बारकू काकाला चक्कर येत होते वाटते, तर मग त्या प ते पण येणार होते, दोघं पण येणार होते. आणि ह्या होत्या त्या ए एन सी, आणि मम्मी बसलेली माझ्या बाजूला, आणि त्यांना पण माझ्या मी ब्लॉगमध्ये घेतलं. आणि आम्ही इथून चाललो होतो सरकारी दवाखान्यात, उपकेंद्रात चाललेलो. आणि पुढे काहीतरी आंदोलन वगैरे चालू होतं वाटते. आणि ट्रॅफिक जाम झालं होतं सगळं, पोलीस वगैरे पण होते ते बघा. आणि आम्ही खूप वेळ थांबलो, मग नंतर ट्रॅफिक कमी झालं, मग आम्ही गेलो तिथनं जवळच होतं जरा. आणि आम्ही दवाखान्यात आलो, फिरलो फिरलो, आधी केस पेपर वगैरे काढला, नंतर इथं ब्लड टेस्टसाठी ब्लड घेणार होते. आणि मला एवढी भीती वाटत होती ना मित्रांनो, खूपच भीती वाटत होती. तुम्हाला दाखवते मी. आणि इकडे मम्मीला तिच्या मैत्रिणी भेटल्या होत्या, आणि तिच्या एका मैत्रिणीला माहीत नव्हतं की मी तिची मुलगी आहे. मग त्यांनी लगेच बोलवलं मला, त्या म्हटलं मी तुझ्या आत्या. ब्लड टेस्ट परत अजून काय काय टेस्ट केल्या, तर सगळं झालं वगैरे. मग आम्ही बारकू काकाची वाट बघत होतो, त्या पण आलते इथं, काकी आमच्यासोबतच होत्या.
आता मम्मी त्या जात आहे, चल.
आणि मी चालले गाडीवर.
आणि लाईन तर खूपच मोठी होती, शिवाजी पुतळ्यापर्यंत लाईन होती. आणि काकाने तर डायरेक्ट दर्शन घेतलं म्हणजे की. आणि मम्मी, मी आणि लक्ष्मी काकीने आलोत मग. आणि मोदक बघा किती किलोचा आहे, एकशे अकरा किलोचा आहे. गणपती तर खूपच छान होता, गर्दी तर अफाट होती इथे, पण दर्शन खूप छान झालं आमचं. आणि इथे जत्रा भरलेली होती, तर आम्ही आता जत्रा फिरायला जाणार होतो. दरवेळेस जत्रा भरते. आणि इथं मम्मी पेढे घेत होती. आणि लाईन बघा किती मोठी होती, सगळे आपापले बॅनर वगैरे छापलेले आपापल्या नावाचे तिथे. आणि हे बघा, ही जत्रा भरलेली अशी काय.
बघा लाईन किती लागली. एकदम बारीक.
आणि मला मोबाईलचं कवर घ्यायचं होतं. मी दोन तीन ठिकाणी मोबाईलचं कवर बघितलं, पण माझ्या मोबाईलचं कवरच काय भेटलं नाही मोठं फोनचं.
आता आम्ही जत्रेतून काय काय घेतलंय. आता देवाला हार घ्यायचा आहे, त्यासाठी चाललेलो आहे. मला तर खूपच भूक लागली आता, पोटात कावळे ओरडायला लागलेत माझ्या.
आणि मी इथं मिसळ खाण्यासाठी आले होते. मी मम्मीला तर उपवास होता, पण मी मला तर जाम भूक लागली होती. सकाळ धरणं काहीच नव्हतं खाल्लं मी. आणि चार वाजता मिसळ खाल्ली पार. आणि नंतर मम्मीला सँडल किंवा चप्पल असं बघायसाठी आलो होतो, पण मम्मीला चप्पलच पसंत नव्हती पडत. जी पसंत पडत होती तर तिच्या मापाची भेटत नव्हती किंवा कलर भेटत नव्हता असं काय. आणि मला भंडारा तर खूपच लागलं होतं, कुंकू माझ्या केसात लागलं होतं फार. आणि तर मग चप्पल सिलेक्शन चालू होतं मम्मीचं. आणि मी मला पण घेतली चप्पल, हिलवाला सँडल घेतला, मी तिकडंच घेतलं मागं. आणि इथं परत वेपर्स घेण्यासाठी आलेलो सुजलच्या बड्डेला, वेपर्स वगैरे घेतले.
आता वाजले पावणे पाच. आम्ही सकाळी अकरा वाजता गेलतो, पावणे पाच वाजता पावणे पाच वाजता घरी आलो.
पावणे पाच का पावणे चार. आता मी झोपते पावणे सहा पर्यंत.
त्यांना आता एवढी झोप आलेली ना, खूप दमलो, पाय दुखायला लागले आमचे चलून चलून.
आता मी काय करते, घरी जाऊन झोपते. तो आता लादीपासून का सुजलचा बर्थडे आहे आज, खूप तयारी करायची.
हा, आज काय ब्लॉगच ब्लॉग. आज माझे दोन तीन ब्लॉग पेंडिंग आहेत.
हा, ऐक ना.
पनवेलवर नाही, आपल्या गावाकडनं येतांचा एक आहे. पनवेलला गेलते त्या दिवशी तेव्हाचा एक आहे, आजचा एक. ब्लॉग खूप मोठा होईल म्हणून पार्ट दोन करेल मी. सुजलच्या बड्डेचा वेगळा आणि आत्ताचा वेगळा. वगैरे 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 आणलं. सुजलला ड्रेस, मला ड्रेस.
तुझ्याला तुम्हाला म्हणतो काय गिफ्ट घे म्हणून.
काही नाही, मरणाचं भांडत आणि त्याला कुठे घेऊ गिफ्ट. तर चला, बाय बाय, भेटू अजून संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये. बाय. subscribe करा पटपट सगळ्यांनी. तर चला.